नमस्कार राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत घनसावगीत तालुक्यातील पारळगाव येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न पारळगाव येथील ग्रामपंचायतमध्ये ओमर मेडिकल कॉलेज मुनिरा हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला या शिबिरामध्ये एकोणसाठ विविध प्रकारच्या आजाराविषयी रोगाचं निदान करण्यात येऊन सर्वांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर हसीना म्हैसाळे डॉक्टर मुश्ताक म्हैसाळे डॉक्टर शाकिर डॉक्टर हजरा सेख डॉक्टर परवीन काझी बेग सरपंच गोरखांना जाधव उपसरपंच सय्यद शफी अहमद हॉस्पिटलचे कर्मचारी नागरिक रामेश्वर डेरे नदीर कुरेशी यांनी विशेष परिश्रम घेतले मुने आणि आमच्या कॉलेजकडून आम्हाला मान्य कम्युनिटी हेल्थ कॅम्पच्या अडचण त्याच्यामध्ये सर्व लोकांच्यासाठी एक, एक मोफत रक्त तपासणी व ई सी जी आणि बाकीचे सगळे होमिओपॅथिक ट्रीटमेंट यासाठी आम्ही हे कॅम्प आय आयोजन केलेलं आहे आणि हा सगळा म्हणजे आपल्याला उपमुख्यमंत्रींच्या कार्यालयाकडून ज्याप्रमाणे स त्यांच्याकडून माहिती मिळाली त्याप्रमाणे हे चालू केलेलं आहे आमच्याकडे टोटल आम्ही दहा कॅम्प करत आहोत त्यातला आमचा हा आठवा कॅम्प आहे आणि प्रत्येक आम्ही जे जे छोटे छोटे गावं आहेत तिथं जाऊन त्या गावात आम्ही अगोदर सरपंचंशी जे काही असेल त्याच्याशी ते बोलणी करून त्याप्रमाणे हे कॅम्प आयोजन करतो आणि तिथं सर्व आपले जे काही लोकं आहेत ह्या खेडेपाड्या गावातील ज्यांना वेगवेगळ्या टेस्ट मिळू शकत नाही तर अशा आम्हाला गव्हर्नमेंटकडून फिफ्टी नाईन एकोणसाठ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे डायबिटीजसाठी टेस्ट आहेत लिवर फंक्शन टेस्ट आहेत किडनीसाठी टेस्ट आहेत महिलांच्यासाठी ज्या काही हार्मोनल टेस्ट लागतात थायरॉईड वगैरे ह्या पण ह्याच्यामध्ये आहेत अशा जवळजवळ खूप महागात असणाऱ्या आणि ज्या इथं अवेलेबल नाही आहेत खेडेगावात अशा प्रकारच्या टेस्ट या आम्ही या लोकांच्यासाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत आणि ती लोकं येतात त्या टेस्ट करतात त्याचे रिपोर्ट्स आम्ही त्यांना त्याप्रमाणे देतो आणि हे सर्व आपल्याला गव्हर्नमेंटकडून मिळत आहे तर त्याप्रमाणे आम्ही खूप साऱ्या लोकांचे ई सी जी पण केलेले आहेत तर अशा प्र छोट्या छोट्या गावातसुद्धा आमचे जवळजवळ दोन दोनशे पेशंट झालेले आहेत आणि त्यामध्ये जणांचे आम्ही लॅबोरेटरी टेस्ट आणि ई सी जी वगैरे केले आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना होमिओपॅथिक मेडिसिनसुद्धा फ्रीमध्ये अवेलेबल केलेलं आहे हे आमच्या मुनिरा हॉस्पिटलकडून आम्ही पूर्णपणे फ्री ठेवतो त्यासाठी आमची पूर्ण डॉक्टर्सची टीम आहे ती टीम वेळोवेळी त्या त्या गावात जाऊन आणि आता सध्या खेडेगावात हा काही सोयाबीनचा नेता सीझन चालू असल्यामुळे आम्ही त्याची पण काळजी घेतो की सकाळी लवकर जाऊन त्या लोकांना जेवढी आम्हाला मॅक्झिमम सेवा देता येईल तेवढी आम्ही देतो आहे आणि त्यासाठी आम्हाला इथे आमचे पी आर ओ मोहीनभाई असतील किंवा वेगवेगळ्या गावचे सगळे सरपंच असतील आणि आमची पूर्ण डॉक्टर्सची टीम आमचे मेडिकल कॉलेजचे स्टुडंट हे सर्वजण सहकार्य करत आहेत आणि त्यामुळं आम्ही हे टीमवर्क म्हणून करतो आणि याच्यामध्ये आम्हाला आनंद पण मिळतो आहे आणि आम्ही गव्हर्नमेंटचं माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ज्यांनी हा उपक्रम केला त्यांचे पण खूप खूप आभारी आहेत आणि त्याचप्रमाणे हे गावचे सरपंच